हरभरे, गहू, तीळ, त्याला ते जव, गहू जव, इंद्रजव बरेच येते. त्याच्यातलं मात्र जी वस्तू तुम्हाला मिळेल ना, जी वस्तू मिळेल ती वस्तू म्हणजे ते घेऊन यायचे. हरभरे मिळेल तर हरभरे, गहू मिळालं तर गहू, सगळं. आता याच्यामध्ये त्याचं पीठ बनवून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये वासरू असणाऱ्या गोमातेचं दूध दूध आणि थोडस गोमित्र पण एकत्र करायचं त्याच्यामध्ये आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यात आणि त्याची मात्र नाग बनवायची. करोंगळे एवढले 5 पिल्ल बनवायचे आणि एवढ्या मधल्या बोटा एवढी नागिन बनवायची. आपल्या घराच्या देवाऱ्याच्या समोर त्यांनी मात्र अशा पद्धतीची मांडणी करायची. मग तिथं अशी मांडणी करायची, नागिनीचं तोंड तिकडं आणि पिल्लाचं तोंड नागिनीकडं, किंवा नागिनीचं तोंड तिकडून इकडं करा आणि पिल्लाचे तोंड तिकडं करा. अमावस्याच्या नंतर आता जी नागपंचमी येते त्या नागपंचमीपासून मात्र उपास धरायला सुरुवात करायची. नागपंचमी, अमावस्याच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पण पंचमी, आणि पुन्हा अमावस्याच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी, तिसऱ्या महिन्यातली अमावस्याच्या नंतरची पंचमी. बस या 5 पंचम्या केल्या का ती.